मित्रांनो, इथे तुम्हाला माहिती आहे आता साफसफाई चालू आहे पूर्ण घराची. आणि घराची साफसफाई करताना मला भेटलाय गुड्डूचा जुना अल्बम फोटो. <laughs> मी तर हसलोय बघून बघून, आता तुम्हाला पण दाखवतोय.
फोटो घे पहिला. काय काय हो, तो फोटो घे पहिला.
हा? तो फोटो घे पहिला, बाकी काय नाही घेतलंस तरी चालेल.
तेव्हा ना.
<laughs> आता मस्त इकडं बघ, सगळी साफसफाई करून ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आता आजचा मेनू काय आहे?
ये देखिए, इधर इधर इधर,
हाँ, वो देख रहा है मुझे, कांदा और टमाटो.
लेकिन लेकिन इधर, लेकिन इधर, लेकिन इधर है मेनू.
ये कांदा और टमाटो दिख रहा है मुझे. <laughs> बोंबले, बोंबील.
काय हो? बोंबली.
आणि आज जेवण वगैरे झाला की आम्ही निघणार आहोत. बघा कुठे चाललो, अर्जंटमध्ये, अचानक मध्ये, कारण ते समजेल तुम्हाला का चाललोय ते.
हा, तिकडे गेल्यावर दाखवू आम्ही.
हो, सो चलो पटापट जेवण करूया. आता याच्यासोबत काय?
याच्यासोबत आहे भाकरी.
भाकरी. Okay, good good good. चला, सेकंड टाइम आम्ही खातो आणलेपासून बोंबील.
चला. हा, ते फ्राय केलेले, आता हे तेल कांद्यावर मस्तपैकी.
तेल कांद्यावर मारलाय.
हा,
चलो पटापट जेवण करू आणि घाईघाईतच आम्ही निघू.
निघणार आहोत. हा, आता अर्धी झाली.
अर्धी झाली रे रेसिपी, अर्धी झाली.
तुम्ही गेलेले
हो, मी गेलेलो थोडा बाहेर आणि परत एकदा मला जायचं आहे बाहेर, बँकेचं थोडं काम आहे.
बाहेर आणि मग परत एकदा आम्ही जाऊ बाहेर.
परत एकदा आम्ही जाऊ बाहेर
<laughs>
आणि लगेच रिटर्न येणार आहे Pankaj Thakur स्वतः.
स्वतः Pankaj Thakur काय?
येस,
आणि भक्ती ठाकूर, आणि भक्ती ठाकूर.
झाली रेसिपी. भक्ती ठाकूर राहणार आहेत त्यांच्या कामानिमित्त. बोंबील बटाटा फ्राय. कोणाकोणाला सुके बोंबील आवडतात नक्की सांगा.
हा, माझे तर एकदम फेवरेट मधले फेवरेट आहेत.
हा, तुझा काय फेवरेट नाही मला सांग.
नाही हो, पण
ऐक, वाव फेवरेट, चिकन फेवरेट, आता बोंबील फेवरेट, उद्या सुकट केल्यावर सुकट फेवरेट,
फेवरेट फेवरेट नाही, पण सुक्या मच्छीमध्ये एक नंबरला बोंबील आहे.
हा नंतर काला मासा फेवरेट.
फेवरेट.
व्हेज मध्ये काय फेवरेट आहे तुझा?
कोण नाही.
<laughs> काय बनवलं ना, काय आणली ना मच्छी माझी फेवरेट? सरळ सांग ना बाबा, नॉनव्हेज मध्ये सगळा फेवरेट, संपला विषय.
नॉनव्हेज मध्ये माझा सगळाच फेवरेट. बस खुश खुश.
मग
पण नाही, सुक्या मच्छीमध्ये एक नंबरला बोंबील, दोन नंबरला वाकटी, तो पण रस्सा असल्यावर भातासोबत खायला चिंच टाकून.
वागत्या नाही?
हो हो, काय खाल.
हा, चलो आता पोचलो ते म्हणजे भक्तीच्या फेवरेट जागेवर, फेवरेट प्लेस जी तुम्हाला बॅकग्राऊंडवरून समजलं असेल.
म्हणजे
आणि अर्जंटमध्ये बोलवलेला हिला, आम्हाला वाटलं काहीतरी सरप्राईज असेल, तर जाम मोठा सरप्राईज दिलाय. हे बघा, सगळी तुझी भांडी पिल्ली <laughs> बाईला काढला काय तुझा सामान काढलाय?
भाईला काढला का काय घरांशी? माझा नाही हो.
काय पसारा काढलाय ब. तुला समजलं कशाला बोलवलं आता?
कोई है क्या घर में?
हे बघ बाबा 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 बाबा,
कोई है क्या?
लग्नाची तयारी चालली का काय?
हा भाईच्या.
ह?
कोई है क्या घर में? सगळी वर आहेत वाटतं. या या.
ह? आज हॉल वरती, आज हॉल वरती पाहुण्यांचा स्वागत वरती,
हा आज हॉलवरती. आई इथे नवीन पाहुणे आहेत कोणतरी.
नवीन पाहुणे आहेत. नक्कीच भाईचा लगीन ठरलेला दिसतोय.
बाई तुला का घरांची काढले का?
भाई
तुझं सामान फेकले का तो?
नशीब समज की माझं सामान गॅलरीन तरी आहे, तुझं सामान बाहेर फेकले. गपचूप बाहेरच्या बाहेर भर ना जा.
<laughs>
कसा शुभम?
बाबा बाबा,
त्या कोणाचा वास येतो?
केमिकल मरते.
केमिकल केमिकल हिनी काय घातलाय?
मी पण झालो घर सर्व.
पसारा.
मना नाही रे वाचा.
लय काम काम.
नक्की काय चाललंय काय घरून?
हो चप्पल चप्पल दाखवू का?
हा
अरे निंगूत तुटली ती. यो निंगूत तुटली तर बघ ते बघ.
हलावल काय नक्की घराचा विषय काय आहे?
विषय असा का भाईला आखलाचा घरांचा तर मुद्दाम सगळ्यांचा भरायचा ना त्याला काराचा घरांचा.
म्हणून त्या सगळा काढलाय काय?
न मम्मी क्या?
मम्मीला पण आखले घरांचं टेरेस डायरेक्ट. गुटू गुटू नको गुटू प्लीज तू नको जाऊ.
चला या. चुप थांब जरा आलो.
का रे?
तिचं सामान भरायचा एकदा या.
सर्वे सर्वे बाबा बाबा बाबा, अरे बाबा बाबा, काय विषय काय समजत नाही.
चुप घाबरू नको.
काय काय काय
काय बाबा जेवायला बसले.
खाना है, खाना है.
सगळा काढला रे काढला. बाईचा लगीन करायचा आहे काय काय समजत नाही.
या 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 या.
हा मग त्याचं बोजा बिस्तारा वरती ग मम्मी.
हा?
बाईवर.
पण आज ये साफ आहे एकदम लादी.
काल अख्खा दिवस घालवले, सगळी पत्रा बित्रा पण धुतल्या काल.
<laughs> काय बोलता हो?
अख्खा किचन, अख्खा टेरेसचं सामान.
चला
या भांडी बिंडी घासायची नाही ना मम्मी?
आता समजला गुड्डूला अर्जंट का बोलवलाय
हा.
नाही त्याच त्याच बोलतो भांडी बिंडी घासायची नाही ना.
साफसफाईला. मित्रांनो इथे तुम्हाला माहिती आहे आता साफसफाई चालू आहे पूर्ण घराची. आणि घराची साफसफाई करताना मला भेटलाय गुड्डूचा जुना अल्बम फोटो. <laughs> मी तर हसलोय बघून बघून, आता तुम्हाला पण दाखवतोय.
भाई आहे, ही गुड्डू आहे. आता याच्यात दिसत नसेल क्लिअर. आणि मम्मी पप्पा. ये यो ब चंपू. आता ती साफसफाई करते वरती, तिचे नकलच दाखवते, नाही तर मला जाम बोलल. यो ब भाई बघा, भाई ब ही गुड्डू, भाई आणि गुड्डू. बरेच बरेच फोटो आहेत, जुन्या आठवणी. गुड्डू, मला आता कंट्रोल नाही होत, मी बोलवते तिला. गुड्डू इथे एक मिनिट <laughs> ये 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 इकडे एक मिनिट ये, एक मिनिट ये, जल्दी आ जल्दी आ.
जा. काय?
तुझा काहीतरी भेटला म्हणा. <laughs> अरे बाबा बाबा, ये क्या सलीला काय?
हा, दहावीला होती तेव्हा.
अ?
तेव्हा आम्ही कुठे गेलतो? मुंबई दर्शनला, गेटवेला गेलतो. नाही, नववीला, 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 नववीचा आहे ह्यो.
नववीच आहे काय?
दोन आहेत त्याच्यात फोटो.
<laughs> अवकात अवकात ही ब पोच ब पोच हवा या.
शेड्या बघा, येण्या बघा, येण्या.
शेंड्या येण्या अजून आहेत, थांब अजून आहेत. मी हसलो बघून बघून. आता कोण कोण आहे?
ही जागू.
ही जागू, हा ओळखली.
ती ओळखली काय?
ही कोण आहे? ही कोण आहे?
काय माहिती कोण आहे तर.
<laughs> कधी कधी काय होते माहिती आहे, पनुताई आणि तुझ्या कन्फ्यूज होतं.
हा हा,
आज म्हणजे मी हा ई बाबा आका साहेब नाद केला पण वाया नाही गेला.
अक्का साहेब.
येऊ
किंवा फाईल मध्ये फोटो,
ही कंची पोच फाईल मधलं काय?
फाईल मध्ये आहे तो मोठा केलेला बघ. जा ना मग, काय झालं? फोटो काढले ना मग त्यात काय? मी पहिल्यापासून शौकीन आहे, पहिल्यापासून शौक आहे मला फोटोंचा.
बाबा हसून हसून खोकला यावा लागला. यो ब
हारकी.
हारकी बाबा ए.
या तुम्हाला सांगू, ही फुलं आहेत ना दोन, ही चोरून आणल्यात आणि फोटो काढले.
हा पण फोटो डेंजर आहे. ये बघ, ये बघ, यान कन्फ्यूज.
हम्म.
हा यो लुक बघ, क्रॉस पनुताई आणि तुझा वाटतंय थोडा.
हम्म.
भारी आहेत पण भारी आहेत.
मग काय झालं हो? एवढे पण घाण नाही आहेत फोटो, तुम्ही हसता.
नाही भारी आहेत, भारी आहेत, भारी आहेत.
हा. मला पहिल्यापासून शौक होता फोटोंचा.
थांब अजून एक, अजून एक
तिकडे बघा तो
ब्लॅक अँड व्हाईट. हा यान पण पनुताई सारखा थोडा.
का गब्बू आहे बघा कशी अशी, इकडे बघा अशी गब्बू आहे.
हा क्रॉस क्रॉस अँगलने वाटतच थोडी थोडी. खपलं काय?
नाही.
बाबा बाबा पनुताई
दीदी व दीदी दीदी ही दीदी ही मी यो बाई
ही तू बाई
ही पण ते.
पण भगवान. एक नंबर काय
बघा स्टाईल बघा माझी.
स्टाईल कडक तू बे. यो बघ जबरदस्ती वाला फोटो.
हो, पंढरपूरला गेले असे फोटो ते.
हा संपला ना, संपला. यो ये त्यांची एक फोटो मी घेईन आपल्या घराला हॉलमध्ये दाखवते का, एक मिनिट दाखवते हा.
कोणता?
मी दोन फोटो घेऊन चाललो हा गुड्डूचा हॉलमध्ये लावायला.
<laughs>
गप्पाचा हो.
तो बघ, तो यो तो भारी आहे, पण तो बघा
यो दोन
द्यायलाच नव्हता पाहिजे.
बारीक पोरं अशीच असतात.
आणि यो एक.
तो तर डेंजर आहे गब्बूवाला. कसली
हा?
लादी वा
मी गब्बू होती.
हो चला, एवढा काम आहे तरी जावयांची सोय केलेली आहे.
लादी याच्यावर
नाश्ता आलेला आहे,
नाश्ता.
कपडे आहेत तिथे.
मस्त नाश्ता करतो आणि कडेकडेने निघतो. मम्मी आले आले बोलतोय पल काढताव का बोलतोय एवढा पसारा बघून. <laughs>
हो ना, पोचका नाही तर आम्ही चाललो मग.
चाललो, एवढा सामान बघून कोण थांबल काय शुभम?
सांगतोय काय?
अरे देवा माझे शुभम, मला असं वाटलं का तू तर थोडी मदत करशील.
शुभमला तर नाही, त्याला तर लग्नानंतर पहिल्यांदा आणलाय, तो की काम करायला आणलाय.
साठी
बोल,
लग्नानंतर पहिल्यांदा आल्या भाऊ. हा
मग पहिल्यांदाच मध्ये नाही ना आला ना, पहिल्यांदा
काय बोलतोय?
पहिल्यांदा ना
की काम करायला आणलाय.
डायरेक्ट काम करायला
येते का
डायरेक्ट अख्खं हे काढले.
आमच्या घरात?
ही काय माहिती का,
चला नाश्ता करतो. काय
मग
बेडची ट्रॉली आहे ती.
काय बोलता?
ये ना, आम्हाला घरांच्या बाहेर काढीत घेतले.
फोटो घे पहिला. काय काय हो, तो फोटो घे पहिला.
हा? तो फोटो घे पहिला, बाकी काय नाही घेतलास तरी चालेल.
तेव्हा ना
<laughs> आता मस्त इकडे बघ, सगळी साफसफाई, सगळी साफसफाई करून ये.
जातो मी.
काय मम्मी? चला.
त्याशिवाय पाठवत नका.
हा
कोण करील?
हे बघ सगळ्या
मम्मी मला काम सांगशील?
सगळ्या मग तुला बोलवली का नाला?
बघा मम्मी मला काम सांगशील?
नाही नाही,
त्या माझ्यासमोर बोलायच्या गोष्टी. <laughs> नाही नाही, त्या माझ्यासमोर बोलायच्या गोष्टी.
तेव्हा तुम्हाला आयडिया समजली का?
मग
तेव्हाच एकाने तर बोलते चाललो चाललो.
म्हणून मी आले पासून चला निघतो,
आम्ही जाऊया काम
चला
चला निघतो.
नाही सांगत.
सो नाही टाइमच नाही आता.
कॉफी प्या तर कॉफी प्यायला पण टाइम नव्हता त्यांना. चाललो चाललो.
चला भेटू आता 2 दिवसात. Bye bye.